सर्व नियम आणि अटींचं पालन करावं लागेल असं या नोटिशीमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळे raju shetty आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही नोटीस लागू असेल. कोल्हापूरकरांची लाडकी हत्तीण महादेवी हत्तीणीच्या वंतारामधील पुनर्वसनाचा पहिला व्हिडिओ vantara टीमनं पोस्ट केलाय. वंतारात महादेवी हत्तीणीची विशेष काळजी घेण्यात येत असल्याचं या व्हिडिओत सांगण्यात आलंय. हत्तीणीच्या पायाला झालेल्या जखमांची दखल घेत कोर्टानं हत्तीणीला वंतारामध्ये पाठवण्याचे आदेश दिलेले आहेत. तर कोल्हापुरात महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीसाठी मोहीम सुरू आहे. त्यातच एका एका तरुणानं भर सभेमध्ये अजित पवारांकडे महादेवी हत्तीणीला परत आणण्याची मागणी केली. daundच्या varvande येथील सभेमध्ये बोलण्यासाठी ajit pawar उभे राहिले. दादा बोलत असताना एका तरुणानं महादेवी हत्तीणीला परत आणण्याची मागणी केली. लोकांच्या भावना खूप दुखावल्या गेल्यात असं हा तरुण म्हणाला. त्यावर अजित पवारांनी तरुणाला सविस्तर उत्तर दिलं. नंतर एक टोला देखील लगावलाय. त्यामुळे उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
त्याला वंतारामध्ये घेऊन गेले. ते कोल्हापूरची हत्ती आहे.
हा
लोकांची लय भावना दुखवली त्या हत्तीमुळे.
हा अरे माधुरी हत्तीच आहे ना,
माधुरी हत्तीच म्हणलो की.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान आणि कायद्याने देश चालवतो. तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलाय. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीनीचं.